रेणभूमीवर तरी उभे राहिला तरी आमच्या पितृदेवतेची प्रतिष्ठा पितृदेवतेच्या

કેવળ અશ્વ મુક્ત એ યુદ્ધ અને આપણે અશ્વંધન કે પત્રિકેતા ભવાન

करते नसलो तरी युगाज आम्ही आहोत सोत्य विचार आमच्या जीवनात उभे राहील आणि त्या सोत्य विचाराचा पिका ज्यानी मारलं गेलं त्यांच्या बाजूनच तू आहे अर्थात मी तुला धन्यवाद देणार याचं कारण पितृ पितृदेवतामध्ये दे कर्ण या कर्ण माझ्या पितृदेवतेचा शेवट पांडवांनीच केला मग मी पांडवांना का सहकार्य करतोय हा

That's it. ਕਾਵੇ ਕਟੂ ਨਮਰਾ